त्याच्यामध्ये सगळी रिस्क आपली, शेड आपलं, पक्षी आपण स्वतःच्या पैशाने टाकणार आहेत, तर त्याची खूप काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
कोणत्या पण धंद्यामध्ये पैसे म्हणून नाही आलं पाहिजे. 3 रुपयाच्यात कॉस्ट येऊन जाते. उन्हाळ्यामध्ये सीझन असतो, हिवाळ्यामध्ये रेट 2 रुपये पण भेटतात अंड्यामागं, आणि उन्हाळ्यामध्ये कदाचित 50 पैसे 30 पैसे पण भेटतात.
बरं.
पण ओव्हरऑल जर पूर्ण ॲव्हरेज पकडला आपण 1 रुपया जर राहिला तर आपल्याला परवडतो चांगल्यापैकी.
एक ओके. मंडळी नमस्कार. आपण आज आहोत खडकजांब येथे. या ठिकाणी अंडी पोल्ट्री फार्म आहे. आपण सगळी माहिती जी आहे ती त्यांच्याकडूनच घेणार आहोत. प्रथमतः त्यांची आपण ओळख करून घेणार आहोत.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय गंगाधर बडे, राहणार खडकजांब. आपण एक 1.5 वर्ष झाले हा व्यवसाय चालू केलेला आहे.
ओके.
संदीप भाऊ आमचे पण मित्र आहेत.
तर प्रथमतः हे विचारेल का तुम्ही ह्या व्यवसायाकडे का वळाले?
या व्यवसायाकडे वळायचं कारण असं, पहिले ऑलरेडी मी सगुणामध्ये काम केलेलं आहे एक 5-1 वर्ष.
बर
स्वतःचं काहीतरी करायचं होतं, त्याच्यामुळे म्हटलं चला आपण या व्यवसायाकडे वळू.
बर बर बर. सुरू करण्यासाठी काय काय अडचणी आल्या असतील?
अडचणी तशा खूप आल्या.
बर.
पहिले एक तर आम्ही आता आपण पोल्ट्रीमध्ये काम केलेलं आहे, बाकी मॅनेजमेंटचं वगैरे सगळ्या गोष्टी माहीत होत्या, का कोंबडी कशी वाढवायची, कसं तिचं लक्ष ठेवायचं, पाण्याची व्यवस्था आपण कसं करायचं, खाद्याचं कसं करायचं, सगळं माहीत होतं.
बरोबर.
पण यामध्ये काय होतं, काही काही 2-3 वर्षापूर्वी खूप लोक याच्यामध्ये लॉसेसमध्ये पण गेले लेअरमध्ये.
बरोबर.
त्याच्यामुळे मनाची तयारी आमची होती पहिल्यापासून करायचं, पण जे आम्ही करंट सिनेरिओ जो बघत होतो तर तेव्हा कोणीच असं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत नव्हतं का तुम्ही करावं असं, नाही का.
बरोबर.
पण मग आमचे एक मित्र आहेत, त्यांचं पण लेअर आहे श्रीरामपूरला, त्यांनी खूप खूप कॉन्फिडन्स दिला आम्हाला, तुम्ही करा, जर केलं तर 100% तुमचं चांगलं होईल याच्यामध्ये.
बर बर.
आणि त्यांच्याकडनं बऱ्याचपैकी आता लेअरमध्ये जास्त माहिती नव्हती, ब्रॉयलरमध्ये खूप सारी माहिती होती. मग आम्ही त्यांच्याकडनं सगळी माहिती घेतली, कुठून मटेरियल परचेस करायचं, कोणत्या कंपनीचं घ्यायचं, शेडची बांधणी कशी करायची, सगळी त्यांच्याकडनं माहिती घेतली आणि मग सुरुवात केली.
ओके. म्हणजे मित्राच्या मार्गदर्शनातून सुरू झालेला किंवा पुढे आलेला हा व्यवसाय आहे.
हो हो बरोबर.
बरोबर. सर, हे जे विश्व दिसतंय आता याच्यात पक्षी किती आहेत आपले?
आमच्याकडे आता 3000 पक्षी आहेत.
3000 पक्ष्यांना शेडची लांबी रुंदी कशी लागते सर?
आता गोडाऊन पकडून आमची लांबी 104 फूट आहे आणि हो, आणि रुंदी आमची 26 फूट आहे.
104 फूट लांबी आहे, 26 फूट रुंदी आहे.
हो, उंची सर सेंटर आहे 16 फुटाची,
आणि उंची सर? सेंटरला 16 आणि कडेला सर
कडेला सर 12 फुटाची.
12 फूट.
हो
म्हणजे आपल्याला तो प्लॅटफॉर्म बेस करण्यासाठी आपल्याला तशी उंची डबल डेकर बनवलाय.
हो, हा आता डबल डेकर बनवलाय आपण.
ओके. ह्या जे शेड आपण बांधलंय तर याला खर्च किती आला असेल सर?
सर आता अराउंड जर बघितलं आपण तर पक्षी टाकणारीचा जो खर्च आहे किंवा पक्षी पहिला अंडा येईपर्यंत आपल्याला असं पकडून घ्या 1000 पक्ष्यांना एक लमसम खर्च 8.5 ते 9 लाख रुपये येतो.
ओके. बरं.
तो पहिला अंडा येईपर्यंत आपण जे समजा रेडीमेड पक्षी घेतो 105 दिवसांचे, त्याला एक महिनाभर वाढवतो.
8.5 ते 9 लाख रुपये. बरं. ओके. बरोबर
समजा ते जे जे येताना 1 किलोचे असतात, त्यानंतर आपण एक महिनाभर त्यांना खाद्य खाऊ घालून ते 1200-1300 ग्राम जेव्हा त्यांची मॅच्युरिटी येऊन जाते तेव्हा आपल्याला अंडे चालू होऊन जातं.
बरोबर बरोबर. अंडे किती आठवड्यात चालू होते सर आपले?
आणि जर आता आपण जी जात घेतली पक्षाची बोन्स, ती 19 ते 20 वीक मध्ये अंडे चालू करून देते. हो हो.
19 ते 20.
कंस्ट्रक्शनची जी कॉस्ट आहे समजा ती असं पकडा 12-13 लाख रुपये येते.
ओके.
ओके.
या एवढ्या शेडची, एवढी लांबी आणि एवढी रुंदीची, प्लस गोडाऊन पकडून याच्यामध्ये.
ओके, याला ओके, म्हणजे हा व्यवसाय सुरू करताना तुम्हाला जर 3000 पक्षी टाकायचे असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला डबल डेकर शेड जर बांधायचं असेल तर 13 लाख रुपये त्या ठिकाणी लमसम त्यावेळची कॉस्ट होती.
हो, हा कंस्ट्रक्शनची कॉस्ट. हो, आता हे 2 वर्ष झाले, बरोबर.
हो, ओके, 2 वर्षापूर्वी त्यांना कन्स्ट्रक्शनची कॉस्ट म्हणजे शेडचा साचा त्या ठिकाणी उभा राहणार आहे, त्याची कॉस्ट 13 लाख रुपये, 12 ते 13 ती आलेली आहे.
हो बरोबर.
त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला पक्षी घ्यायचे तर पक्ष्यांना पिंजरे लागतील, तर त्यांचं कसं केलं सर?
हो, पिंजरे पिंजरे सर आपण जवळजवळ 4 लाख रुपये लागले पिंजऱ्यांना आपल्याला.
4 लाख रुपये लागले.
हो, 130 रुपये पर पिंजरा.
ओके, आणि हे बाजारात कुठे मिळतं सर पिंजरे पक्ष्यांचे?
बाजारात आता भरपूर कंपन्या आहेत तशा. आता आम्ही सुप्रीमचे घेतलेले आहेत, बाकीच्या पण कंपन्या आहेत ते देतात.
बरं बरं. ओके, म्हणजे त्यांना संपर्क करायचा, ऑर्डर द्यायची आणि ते आपल्याला देणार आहात.
हा, इथं जागेवरती येऊन असेंबल करतात ते.
ओके, पुढचा प्रश्न असा आहे की या ठिकाणी आपण जो व्यवसाय करणार आहे अंड्यांचा, त्याच्यासाठी पक्षी लागणार आहे, तर त्याचं कसं नियोजन केलं सर?
हो, हा बरोबर. आता पक्षी कसं सर, आपण छोटे चिक्स घेऊन पण वाढवू शकतो, पण आमचा फर्स्ट टाइम होता, त्यामुळे आम्ही रेडीमेड जे 105 दिवसाचे पक्षी भेटतात मार्केटमध्ये, सिन्नर एरियामध्ये एक महेश मुंगशे म्हणून आहेत ते नीलकमलवाले, त्यांच्याकडनं 105 दिवसाचे पक्षी रेडीमेड घेतले आपण आणि ते तिकडनं इकडं आणून डायरेक्ट पिंजऱ्यामध्ये शिफ्ट करतो.
बरोबर. बर. ओके. बर. ओके सर, त्यावेळेस 105 दिवसांच्या पक्षाचा रेट तुम्ही घेतला त्यावेळेस काय होता?
तेव्हा सर 230 रुपये होतं पर बर्ड.
230 रुपये होता.
हा,
आता हे कोणत्या जातीचे पक्षी घेतले होते आपण?
आपण हे बोन्स घेतलेलं आहे.
बोन्स घेतला होता.
हो
आणि ह्या मार्केटमध्ये हे अंडे देणारे जे पक्षी आहेत त्यांच्या काही व्हरायटी असतील ना सर?
हो, व्हरायटीत भरपूर आहेत, म्हणजे तीन व्हरायटी जनरली चालतात जास्त.
बरं.
विंकीचा एक पक्षी आहे बीबी, त्याच्यानंतर बोन्स चालतो आणि हायलाईनचा एक पक्षी आहे तो चालतो.
ओके. बीबी, बोन्स, हायलँड.
हा, बाकी लोमन वगैरे पण मार्केटमध्ये 3 पक्षी चालतात जास्त.
आपल्या वातावरणात सूट होणारा
आपल्या वातावरणात दोन्ही पण पक्षी चालतील, विंकीचा पण चालेल आणि हा बोन्स पण चालतो.
बोन्स पण चालेल.
हो
ओके, आणि हे 110 दिवसाच्या झाल्यानंतर आपल्या इथं आणणार आहे, बरोबर?
हो बरोबर.
आपल्या इथं आणल्यानंतर किती दिवस, किती 110 दिवस त्यांचे पहिले पूर्ण झालेले आहेत, मग आपल्या इथं आणल्यानंतर अजून पुढचे किती दिवस ते अंडे द्यायला घेणार आहे?
हो बरोबर आहे. हा सर 105 दिवसाचे आपण म्हणजे 15 वीकचे पक्षी घेतो, बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर जनरली जे मॅच्युरिटी जे पक्ष्यांना येते ते 19 वीक मध्ये येते, बरोबर.
19.
पण जर समजा आपण खाद्य त्यांना खाऊ घातलं चांगलं आणि त्यांचं वेट जर आलं, जे डिझायर वेट आहे 1200 ते 1200, 1250, 1300 ग्रॅम, तेव्हा ते अंडे द्यायला चालू होते, त्यांची ओव्हरी डेव्हलप होते, अंडे द्यायला ते तेव्हा चालू होतं.
ओके. बरोबर. ओके, म्हणजे एक महिना आपल्या इथं ठेवायचे,
तर हो, एक महिना खाद्य खाऊ घालावं लागतं. हे बोन्सला खाऊ घालावं लागतं.
एक महिना.
वेंकी थोडं डिफरन्स आहे. वेंकी 17 वीक मध्ये पण अंडे चालू होऊन जातो वेंकीचे, कमी वेटमध्ये पण त्यांचे अंडे सुरुवातीला पुलेट खूप जास्त दिवस चालतं, असं विषय आहे तसं.
ओके ओके
आणि बोन्सचं पुलेट जास्त दिवस चालत नाही. समजा तुमचे 19 वीकलाच अंडे चालू झाले तर तुमचे 22-23 पर्यंत पूर्ण प्रॉपरली साईज होऊन जाते.
ओके,
तसं वेंकीची 26-27 वीक पर्यंत साईज येत नाही. बारीक अंडे आपल्याला मार्केटमध्ये सेल करावं लागतं, पुलेटच देणार, पुलेट अंडे देणार.
तोपर्यंत फुलेटच देणार आहे. ओके, आता हे झाले पक्षी 110 दिवसाच्या आल्यानंतर आपल्या इथे एक महिना ठेवायचे, त्याचे अंडे चालू होणार आहे, बरोबर?
हा हो हो.
आता यांना खाद्याचं नियोजन कसं करतो आपण?
आता खाद्याचं नियोजन सर, कंपनी पण खाद्य देते, आपण काय करतो, आपण स्वतःच रॉ मटेरियल परचेस करतो बाहेरून आणि तिथे मिक्स करून पक्ष्यांना खाऊ घालतो.
बर. बर, त्याच्यामध्ये जमेची बाजू कोणती?
त्याच्यामध्ये जमेची बाजू सर, पैसे तर वाचतात, कॉस्ट कटिंग होते तुमची.
बरोबर.
त्याच्या पलीकडे दुसरी एक बाजू आहे जमेची का आपण स्वतःच्या डोळ्याने रॉ मटेरियल परचेस करतो, बरोबर.
बरोबर.
आपण फॉर्म्युलेशन आपल्या स्वतःच्या हाताने करतो इथं आपल्या डोळ्यासमोर.
बरोबर.
जेव्हा कंपनी खाद्य देते, समजा आपण फॉर एक्झाम्पल कोणत्या पण कंपनीचं खाद्य घेतलं तर जे फॉर्म्युलेशन आहे, आज पकडा का मकाचा रेट 2400 रुपये आहे, बरोबर.
बरोबर.
सोयाचा रेट 4200 रुपये आहे.
42
पण ज्यांनी समजा सोयाचा रेट 6 रुपये झाला, आजच्या ज्या रेटमध्ये कंपनी आपल्याला खाद्य देते त्या रेटमध्ये 6 रुपये सोयाचा त्यांना परवडणार नाही.
नाही.
मग ते काय करतील, फॉर्म्युलेशन चेंज करतील, सोया कमी टाकतील, मका थोडं वाढव टाकतील.
बरोबर.
आपल्याला तर कळणार नाही ना.
हा, त्यांच्या फीडमध्ये काय आहे?
एक बॅग, हा एक बॅग पॅक होऊन येते, आपण खाऊ घालतोय.
बरोबर.
मग आपलं त्याने काय होतं, ते नुकसान काय नुकसान काय होणार आहे, आपलं प्रोडक्शन डाऊन होणार. समजा आपले जर 80% प्रोडक्शन किंवा 90% प्रोडक्शन आणि ते खाद्य खाऊ घातल्यानंतर जर आपलं 85% वरती प्रोडक्शन आलं तर 4-5% आपलं तिथं तुटतो आणि तो डेलीचा लॉस होतो.
लॉसेस जास्त आहे.
हो. हा, मग याच्यामध्ये काय सर, क्वालिटी जर तुम्ही खाद्य खाऊ घातलं चांगलं पक्ष्यांना तर तुमचं प्रोडक्शन वगैरे काही ड्रॉप होत नाही.
बर,
त्याच्यामुळे आपण स्वतःच बनवतो आणि त्याच्यामध्ये पैसे पण वाचतात.
ओके.
पर डेला पर क्विंटल मागे तुमचं 200 रुपये तर आरामात वाचतं.
म्हणजे याच्यात महत्वाचा हाच नियम आहे की तुम्हाला जास्तीत जास्त खाद्य, लक्ष खाद्यावर देणे.
खाद्यावरती. हो, बाकी खाद्य आणि पाणी तर पोल्ट्रीमध्ये तर मेन मेन हा मेन पाणी आहे आणि खाद्य पण खूप मेन आहे, कारण की ह्या पक्ष्यांना डेलीचं एक अंड प्रोड्यूस करायचं, तेवढी एनर्जी त्यांना पाहिजे आणि तुम्ही जर ती एनर्जी त्यांना दिली नाही तर तुमचा जो परफॉर्मन्स येईल ते येणार नाही प्रॉपरली.
बरोबर. मेन पाणी. बरोबर बरोबर. ओके, म्हणजे तुम्हाला खाद्यावर तेवढा वेळ खर्चच करायचा आहे.
हो, बरोबर.
आता हे आपले 3000 पक्षी सर, 3000 पक्षी किती अंडे देतात?
सर, आता जेव्हा आपण स्टार्टला अंडे द्यायला सुरुवात करतो ना पक्षी, तेव्हा 95% पर्यंत प्रोडक्शन जातं आपलं.
हा, बर.
त्याच्यानंतर जसं जसं पक्षी ओढ होत जातात तसं थोडं थोडं ड्रॉप होतं, पण ऍव्हरेज जर बघितलं ना तर 87-88% प्रोडक्शन आपलं रेग्युलरला असतं.
नाही ते तीन, आता माझा प्रश्न असा डायरेक्ट आहे सर, किती प्रश्न?
हा तीन, हा हा आलं लक्षात. 3000 पक्षामध्ये आपण पकडून घ्या 90% म्हणजे 2700 अंडे यायला पाहिजे, 2700, 2750, 2800, 2800 अंडे पकडून घ्यायचे.
ओके, 2750 2800 अंडे आपण पकडून घ्यायचे आणि ते मार्केटमध्ये सेल करताना काय काळजी घ्यायला किंवा कसं करायला पाहिजे?
हो, राईट. आता सेल करताना दोन गोष्टी आहेत. एक तर तुम्ही स्वतः विकू शकता, त्याच्यानंतर तुम्ही जे व्यापारी आहेत त्यांना देऊ शकता.
बर, ओके. मग आपल्याला फायद्याचं कोणतं आहे, स्वतः विकणे?
फायद्याचं स्वतःच विकणं फायद्याचं आहे, पण छोटी जर कॅपॅसिटी असेल तर स्वतः विकणं 100% फायद्याचं आहे.
हा हा,
मोठी कॅपॅसिटी असेल तर पॉसिबल नाही होत, कारण की एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये सेल करणं पण सोपं नाही, इझी नाही, असा विषय आहे.
बर बर, बरोबर आहे.
दुसरं काय नाही, पण स्वतः विकलं तर 100% आपण फायदा राहतो.
ओके,
का का जेव्हा पण आपण माल बाहेर विकतो, आता समजा मला माल द्यायचा आहे एखाद्या व्यापाऱ्याला, तो आपल्या जागेवर इथं येऊन घेऊन जातो, पण तो 50 पैसे पर अंड्या मागे आपल्याकडनं कमी कमी होतो.
हा, बरोबर, कमीच घेणार.
पेपर रेटपेक्षा जो पण NSCचा जो पेपर रेट आहे तो जो ठरतो त्याच्यापेक्षा कमी घेऊन जातो 50 पैसे.
बरं, म्हणजे प्रत्येक अंड्यामागं 50 पैसे आपल्याला रेट त्या ठिकाणी तुटणार आहे, त्यापेक्षा स्वतः मार्केटमध्ये जाऊन सेल करणं.
हो, तुटणार. हा, स्वतः आपण फुल रेटने विकू शकतो मार्केटमध्ये.
ओके, हा सर, आता हा पक्षी उत्पादन, अंडी किंवा अंडी विक्री या गोष्टी झालेल्या आहे, शेड बांधणी झाली.
हो.
आता यांचं औषधांचं किंवा लशींचं त्याच्या बाबत काय सांगाल तुम्ही?
लशींचं स्टार्टिंगला जेव्हा आपण पक्षी आणतो तेव्हा इंडिकिल्ड वगैरे आपण ते व्हॅक्सिन करतो, इंजेक्टेबल.
बर बर, इंजेक्टेबल करू.
त्याच्यानंतर त्याला आपण वॉटर सॅनिटायझर वगैरे जे रेग्युलरली यूज करतो आपण पोल्ट्रीमध्ये.
ओके,
त्याच्यानंतर त्यांना काही जे ग्रोथ प्रमोटर आहे, समजा कॅल्शियम झालं, बी कॉम्प्लेक्स वगैरे आपण ते देतो रेग्युलर प्रत्येक मंथला, महिन्यातून दोनदा देतो आणि 45 डेजला आपण त्याला लासोटा करतो.
हां, लासोटा करतो.
हो, दर 45 डेजला.
आणि डिसइन्फेक्टंट म्हणजे व्हायरस नाही येण्यासाठी काही स्प्रे वगैरे?
हो, स्प्रे करतो. B904चे स्प्रे करतो आपण रेग्युलरली.
ओके.
डिसइन्फेक्टंट जे पण चांगले ते आपण बाजारात घेऊन ते स्प्रे करतो आपण.
आता पोल्ट्रीमध्ये बायोसिक्युरिटी आपण खूप महत्वाची मानतो बॉयलर मध्ये, बरोबर?
हो, 100. हो,
तर यामध्ये यामध्ये तेवढीच काळजी घ्यावी लागते का?
काळजी तेवढीच घ्यावं लागते, पण याच्यामध्ये इम्युनिटी पक्ष्यांची चांगली असते, म्हणजे सहजासहजी रोगाला लगेच बळी पडत नाही.
बर, ओके,
याच्यामध्ये पण व्हायरस येत नाही आज काही विषय नाही, शेवटी आपल्या मॅनेजमेंट वरती आहे.
बर,
पण बायोसिक्युरिटी काळजी घेणं गरजेचंच आहे. लाईव्ह स्टॉक आहे शेवटी, ते घ्यावंच लागतं, त्यात काही विषय नाही.
बरोबर, ओके. मित्रांनो, आपण सरांचा बिझनेस सगळा आपण जाणून घेतोय. जाणून घेत असताना महत्वाची एक गोष्ट राहिली तर एक अंड बनवण्यासाठी खर्च किती? सर तुम्हाला पुन्हा एकदा विचारेल, एक अंड बनवण्यासाठी खर्च, प्रोडक्शन कॉस्ट किती?
हा सर, आता ते बघा, ते तर रॉ मटेरियलच्या याच्यावरती आहे, चेंज होत राहतं रेट, मकाचे रेट चेंज होतात, सोयाचे रेट चेंज होत राहतात.
बरोबर बरोबर,
पण एक जनरल बघितलं 3.5, आता 3.5 रुपयाच्यात कॉस्ट येऊन जाते एक अंड्यासाठी.
ओके ओके. एक अंड्याला 3.5 रुपये खर्च आज आहे.
हो, 3.5 रुपये हो आज आहे.
मार्केटमध्ये आज ह्या अंड्याचा सेलिंग रेट काय आहे?
आता सेलिंग रेट पण जसं रॉ मटेरियल रेट चेंज होता तसं सेलिंग रेट पण डेली चेंज होतो.
बर
पण एक जनरल जर बघितलं पूर्ण ओव्हरऑल, समजा तुमची 18-20 महिन्याची बॅच आहे, म्हणजे वीक वाईज जर पकडत आपण 100 वीकची बॅच पकडून घेऊ, तर 20 महिन्याच्या बॅचमध्ये तुम्हाला पर वीक जर 1 रुपया जर राहिला ना पूर्ण ॲव्हरेज, कारण कसं हिवाळ्यामध्ये सीझन असतो, हिवाळ्यामध्ये रेट 2 रुपये पण भेटतात अंड्या मागं, आणि उन्हाळ्यामध्ये कदाचित 50 पैसे 30 पैसे पण भेटतात.
बरोबर, बर बर बर,
पण ओव्हरऑल जर पूर्ण ॲव्हरेज पकडला आपण 1 रुपया जर राहिला तर आपल्याला परवडतो चांगल्यापैकी.
एक ओके. एक कोंबडी किती अंडे देते पूर्ण बॅच मध्ये?
एक कोंबडी असं पकडून का 325 पर एक इयरचा हिशोब असतो त्याच्यामध्ये, 330 अंडे 320 अंडे असे देते.
हो, एक वर्षात एक 330 किंवा 320, 1 रुपया एका अंड्यामागे ॲव्हरेज जर वाचला तर आपल्याला एक पक्षी 330 ते 330 रुपये त्या ठिकाणी देणार आहे.
हो हो हा हो.
ओके. आता ही बॅच आणल्यानंतर 110 दिवसाची आणल्यानंतर आपल्या फॉर्मवर किती दिवस सांभाळायची किंवा ह्या बॅचचा पिरियड किती असतो?
आता सर आपण जशी पक्ष्यांची जशी हेल्थ ठेवतो त्याच्यावरती डिपेंडन्सी असते आणि पक्षी कोणत्या जातीचा घेतो त्याच्यावरती पण असतं.
बर बर
तर काही काही कधी कधी जर समजा बॅचमध्ये काही प्रॉब्लेम आला तर आपण काढू शकतो, कधी पण कल्स करू शकतो, ते पक्षी पण कॉकरल म्हणून विकले जातात.
बरोबर बर
पण एक जनरल ॲव्हरेज पकडलं तर 80 ते 90 वीक सगळे लोक सांभाळतात. काही लोक 110 वीक पर्यंत पण ठेवता बॅच. नाही असं जर तुमचं प्रोडक्शन चांगलं असेल आणि तुमचं जर सगळे गणित बसत असतील घातलेलं खाद्य आणि जे अंडे येत आहे, हा येणार उत्पन्न, जर तुम्हाला पैसे भेटत असेल तुम्ही 110 वीक पर्यंत पण ठेवू शकता.
बर येणार उत्पन्न. ओके. म्हणजे 110 वीक पर्यंत तुमचा हा पक्षी चालणार आहे.
हा म्हणजे हो, 90 ते 100 वीक आपण एक जनरल पकडून घ्यायचं ॲव्हरेज हो चालतो, बोन्स चालतो, वेंकीज पण चालतो, चांगला ठेवला तर.
ॲव्हरेज तो त्या ठिकाणी चालणार आहे. ओके. सगळ्यात बेस्ट तुमच्या अनुभवानुसार अंडे उत्पादनासाठी पक्षी कोणता?
आता सगळं सगळं जर सध्या बघितलं सगळ्यात बेस्ट बोन्सच पक्षी आहे, स्कायलार्क जाते, म्हणजे स्कायलार्क कंपनीचा बोन्स येतो, चांगला पक्षी हा.
ओके. ओके.
वेंकीचा पण चांगला आहे, काय नाव ठेवत नाही आपण कशाला. पण जर म्हणजे तसं बघितलं तर सुरुवातीला ह्या पक्षामध्ये थोडे खाद्य खाऊ घालावं लागतं जास्त 15 एक दिवस.
बर.
पण लॉंग टर्मचा जर विचार केला पुढचा तर ते जेव्हा समजा पकडून घ्या 70-80 वीक जेव्हा पक्षी क्रॉस होतो तेव्हा पण याचे अंडे चांगले असतात.
ओके. ओके.
बोन्स हा लेटर एजला पण चांगला परफॉर्मन्स देतो.
लेटर एजला सुद्धा तो अंडे तेवढ्या प्रमाणात. ओके.
हो
<coughs> आता ह्या पक्ष्यांची बॅच पूर्ण झाली तर यांचं काय करतो सर आपण?
हो सर, आपण एकच करतो, म्हणजे व्यापाऱ्याला पक्षी देऊन टाकतो, जे चिकन पर्पजसाठी, चिकनसाठी जातं ते खाण्यासाठी.
कल्स म्हणजे कसं? ओके.
तर कॉकरल जी आपण बघतो मार्केटात कॉकरल, तर कॉकरल म्हणून विकले जाते.
हो, कॉकरेल जाते. हा, पण याचा म्हणजे त्यावेळेस येणारा पैसा कसा असतो?
आता याचा रेट सर बघा, जर समजा तुम्ही डिमांडच्या याच्यामध्ये विकला, डिमांडच्या काळामध्ये, तर 100-120 रुपये रेट भेटतो.
नगाला, नगाला किलोला, नगाला.
हो, नगाला, एका नगाला नाही, नगाला नगाला पर किलो नाही, नगाला भेटतो.
बर
आणि आता पकडून घ्या, आता उन्हाळा आहे स्टार्ट झालेला, तर 70-80 रुपये तुम्हाला भेटून जाईल पर नग.
बर. ओके. 220 रुपयाला तुम्ही पक्षी आणला होता, बरोबर?
हो.
त्याच्यातून तुम्हाला तो 100 आठवडे किंवा 110 आठवडे किंवा 90 आठवडे केव्हाही विका, विकल्यानंतर तो तुम्हाला 80 रुपयाला जरी सेल झाला तरी बाकीचा पैसा फक्त म्हणजे तुमचा तेवढा पैसा त्या ठिकाणी रिटर्न येणार आहे.
हा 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 ते रिटर्न येणार आहे, ते तो रिटर्न येतो पैसा. त्यानंतर त्यांचं जे आपलं खत आहे, खत पण विकलं जातं.
बर.
दोन दोन वेळेस, दोन 6-6 महिन्याच्या पिरियडमध्ये किंवा 8-8 महिन्याच्या पिरियडमध्ये दोन वेळेस काढतो, त्याच्यामध्ये पण आपल्याला पैसे राहून जातात.
ओके. ह्या बिझनेसमध्ये दोन म्हणजे खत जे निघतं ते पण विकलं जातं, पक्षी जे अंडे देऊन राहतात ते पण मार्केटमध्ये आपण सेल करू शकतो.
तो हा खत पण विकलं जातं. हो हो
त्यानंतर पक्षी जे सलग तुम्हाला 320 ते 330 अंडे देणार आहे ते पण तुम्ही मार्केटमध्ये या ठिकाणी विकणार आहेत.
हा विकतो. हो
म्हणजे एकंदरीत सगळ्या बाजू ह्या नफ्याच्या आहेत.
हा नफ्याच्या बाजू आहेत सर, पण याच्यामध्ये काही काळजी घेण्यासारखे पण विषय आहेत.
ओके. बरं.
शेवटी बघा, लाईव्ह स्टॉक आहे, याच्यामध्ये सगळी रिस्क आपली आहे, शेड आपलं आहे, पक्षी आपण स्वतःच्या पैशाने टाकणार आहेत, तर त्याची खूप काळजी घेणं गरजेचं आहे.
लाईव्ह स्टॉक आहे आपलीच आहे. बरोबर.
जे मी तुम्हाला मगाशी बोललो, खाद्याची काळजी घेणं गरजेची, पाण्याची काळजी घेणं गरजेचं आहे.
बरोबर.
फक्त कोणत्या पण धंद्यामध्ये पैसे म्हणून नाही आलं पाहिजे, तर ते गोष्ट मन लावून केलं पाहिजे तो धंदा, तर पैसे आपोआप भेटतात.
बरं. आमचे काही तरुण आहेत, काही व्ह्युअर्स आहेत की त्यांना ह्या व्यवसायात यायचंय, तर त्यांना तुमचा सल्ला काय असेल?
तरुणांना सल्ला असाच आहे माझा का तुम्हाला जर समजा पोल्ट्री करायची असेल, पोल्ट्रीमध्ये आता भरपूर इथं पोल्ट्रीचे धंदे खूप आहेत, खूप शेड आहेत आपल्या एरियामध्ये, आपल्याला पण माहिती आहे.
बरोबर.
पोल्ट्री काय काय रॉकेट सायन्स नाही आहे किंवा कोणाला जमणार नाही किंवा खूप अवघड आहे असं काही विषय नाही, जम केलं तर सगळं करता.
बरं.
पण माझं म्हणणं एवढंच आहे की थोडं स्किल घ्या आधी, त्या प्रत्येक धंद्याचे तुमचे जे अप अँड डाऊन्स असेल ते बघा.
बर.
काय काय झालं तर इन्व्हेस्टमेंट खूप मोठी आहे.
बरोबर.
लेअर करायचा असो, ब्रॉयलर करायचा असो, इन्व्हेस्टमेंट खूप मोठी आहे.
कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे.
हा, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे.
बरोबर.
लेअर तर कम्पॅरेटिव्ह लेवल खूप भांडवल धंदा आहे लेअरमध्ये.
बरोबर.
तर करताना छोट्यापासून सुरुवात करा, हळूहळू मोठे व्हा.
ओके.
आणि नोकरी करण्यापेक्षा 100% धंदा कधी पण करा, तो कधी पण चांगला राहील.
ओके. ओके. शेवटचा रॅपिड प्रश्न सर, 3000 पक्षी टाकायला आणि त्याचे अंडे घ्यायला मला किती खर्च येणार आहे?
27 लाख रुपये लागतील तुम्हाला.
म्हणजे 3000 पक्ष्यांचा पूर्ण प्रोजेक्ट उभा करायचा असेल तर त्याला मला 27 लाख रुपये.
हो, 27 लाख रुपये लागतील. हो.
आता माझ्याकडे पैसे नाहीये, थोडेफार आहेत, 5-10 लाख रुपये आहेत, तर बाकीचे पैशांची अरेंजमेंट?
आता अरेंजमेंट बघा सर, आपलं कर्ज तर भेटतं 100%.
बरोबर.
आता सध्या एक नाबार्ड पण कर्ज देते 15 लाखापर्यंत.
बर.
मला तरी वाटतं SC/NT वाल्यांना ते 35% सबसिडी देत आहे आणि ओपन वाल्यांना 25% सबसिडी आहे आणि व्याजदर 7% आहे.
ओके. बर. 60%.
आणि त्याच्यानंतर आपलं ओपनसाठी मराठासाठी अण्णासाहेब पाटीलचं पण आहे.
अण्णासाहेब पाटील पण माफ आहे.
व्याजदर पण त्यांचं म्हणजे व्याज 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 परतावा भेटतो, बरोबर?
बरोबर आहे.
म्हणजे भरावं लागतं पण व्याज परतावा भेटतो.
परत मिळणार आहे.
हा, परत भेटतं. आणि मला तर वाटतं 35% सबसिडी आहे. हो.
35% सबसिडी आहे. म्हणजे व्याज दर तुम्हाला तो सगळा रिटर्न येणार आहे.
रिटर्न भेटत. हा.
तुम्ही जसे.